कुर्ल्यामधल्या एका ITIच्या निमित्तानं मंगल प्रभात लोढा आणि Aaditya Thackeray यांच्यात शब्दबाण चालले आहेत. आदित्य ठाकरेंकडून मंगल प्रभात लोढा यांच्यावर झाडं तोडल्याचा आरोप करण्यात आलाय, तर मंगल प्रभात लोढा यांनी प्रत्युत्तर देत देशी खेळांच्यासाठी अतिक्रमण हटवल्याचं उत्तर दिलं आहे. Aaditya Thackeray यांनी केलेल्या आरोपाचा तपशील आता आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर मंगल प्रभात लोढांचं उत्तरही पाहणार आहोत. आदित्य म्हणतात, मंत्री मंगल प्रभात लोढा यांना कुर्ला ITI मध्ये गेल्या वर्षी लावलेल्या 9000 झाडांचं शहरी जंगल तोडायचं आहे. HPCLचा CSR निधी यासाठी वापरला गेला. मंगल प्रभात लोढा हे नवीन शहरी जंगल तोडून एक तरण तलाव बनवणार आहेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री जी यांना हस्तक्षेप करण्याची विनंती, कारण मंत्र्याचं हे मूर्खपणाचं पाऊल आहे. निसर्गाविरुद्धच्या या हिंसाचारामुळे आपल्या शहराला दीर्घकाळात महागात पडेल. आदित्य ठाकरेंना मंगलप्रभात लोढा यांनी उत्तर दिलंय. गेल्या 2 महिन्यांपासून शिवकालीन पारंपरिक खेळाचं मैदान विकसित करण्याचं काम सुरू आहे. येत्या 13 ऑगस्ट रोजी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं देशी आणि पारंपरिक क्रीडा स्पर्धांचं आयोजन या मैदानावर करण्याचं ठरलं आहे. या ठिकाणी ITIच्या विद्यार्थ्यांना अडथळा न होता मागच्या बाजूला पायवाटेसाठी एक स्वतंत्र दार बनवण्याचं काम सुरू केलं होतं, ज्यामुळे बाहेरच्या बाजूला अवैधरित्या वाढणाऱ्या रोहिंग्या बांगलादेशी वस्तीतील झोपड्यांना अडथळा होईल ही भीती आदित्य ठाकरेंना असावी. Mumbai त प्रथमच निर्माण होणाऱ्या मराठमोळ्या अशा देशी खेळांच्या मैदानाचं स्वागतच केलं पाहिजे.